नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये तुम्ही सध्या बघताय की मालिनीला काव्याबद्दल सर्व काही कळालेलं आहे, पण काव्याने हे सांगितलं नाही की माझा जुना बॉयफ्रेंड जीवा आहे, तर ते आता गुपितच आहे. तर संध्याकाळच्या वेळेला काव्य ही पाणी पिण्यासाठी किचनमध्ये गेलेली असते आणि घरातील लाईट सगळे ऑफ असतात. तर जीवा ही किचनमध्ये काहीतरी घेण्यासाठी येतो आणि तिथे दोघांची भेट होते. तर काव्या जो काही घडलेला प्रकार आहे, मालिनीला जे काही कळालं आहे ते सर्व जीवाला सांगत असते. तर जीवा तिला म्हणतो, हे बघ काव्या, आपलं जे काही भूतकाळ आहे किंवा जे आपलं काही आधीचं प्रेम प्रकरण आहे ना, ते आता आपण गुपितच ठेवूया. जर काही घरात त्यांना कळालं तर आपल्या घरामध्ये खूप मोठं वादळ किंवा संकट येऊ शकतं, आपल्या सर्वांच्या नात्यांवरती खूप मोठा परिणाम होऊ शकतो. तर काव्यासुद्धा त्याला होकार देते आणि म्हणते हो, पण ती मालिनी काकूंना आता माझ्यावरती संशय आलेला आहे आणि मालिनी काकूंना असं वाटतं की आतासुद्धा माझं बाहेर अफेअर चालू आहे, पण मी त्यांना समजून सांगितलं आहे. तर जीवा म्हणतो, माझी आई ही मॉडर्न विचारांची आहे, ती नक्कीच तुझ्या बाबतीत चांगला विचार करेन, तू काळजी करू नकोस. पण जीवा आणि काव्या हे सर्व बोलत असताना किचनच्या बाहेर मालिनी हे सर्व काही ऐकत असते आणि मालिनी किचनमध्ये येऊन लाईट चालू करते आणि जेव्हा लाईट चालू होते तेव्हा जीवा आणि काव्या पूर्णपणे घाबरलेले असतात की बाबा नेमकं कोण आले, आणि ते मालिनीकडे बघतात, मालिनी त्यांच्याकडे बघते. तिघांनाही खूप मोठा शॉक लागलेला असतो. आता पुढे काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये ह्या मालिकेबद्दल तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप thank you, धन्यवाद.